वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथे रेणुका माता यात्रा महोत्सव सुरू. महाराष्ट्रातून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी वाढली. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील जागृत देवस्थान रेणुका माता यात्रा महोत्सव सुरू झाला असून विश्वस्तांकडून सर्व तयारी करण्यात आली आहे. यात्रेनिमित्त मंदिरात दर्शनासाठी महाराष्ट्रातून भाविक भक्तांची मोठी गर्दी वाढली आहे. यावर्षी यात्रा महोत्सव निमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्त, नागरिक तसेच तरुणांचा सक्रिय सहभाग दिसून येत आहे. श्रीराम जन्मोत्सव पासून दिनांक ६ ते दिनांक ११ पर्यंत पंचमी महोत्सव, तर दिनांक ११ शुक्रवारी रोजी बोहडा, सकाळी सूर्योदयाला नरसिंग सोंगाचे दर्शन मिरवणूक व सांगता. दिनांक १७ गुरुवारी जंगी कुस्ती आखाडा कार्यक्रम. पंचमी महोत्सव निमित्त दिनांक ६ ते १० शाहीर गणेश वानखेडे यांचा लोकनाट्य तमाशाचा भरगच्च कार्यक्रम. यात लोकनाट्य व गाणी, नृत्य, सदाबहार गीते, विविध देवतांचे मुखावटे सोंग दर्शन सादरीकरण. तसेच दिनांक १२ला हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तर नवसाला पावणारी रेणुका यात्रा महोत्सव निमित्त आज गळ ओढण्याचा कार्यक्रम दिवसभर सुरू असतो. तसेच विविध खाद्यपदार्थांची दुकाने आणि लहान मुलांसाठी खेळणी दाखल झाली आहे. ही यात्रा महिनाभर सुरू असते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मुनीर शाह, खुलताबाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.